नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे. लातूर जिल्ह्यातील रेणापूर येथील रेणा सहकारी कारखान्यात एका कार्यक्रमात धीरज देशमुख यांनी सरकारवरती सडकून टीका केली आहे. हे सरकार शेतकरी विरोधी असून अदानी आणि अंबानी यांना पोसायचं काम हे सरकार करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. लातूरमध्ये रुग्णांची बेहाल होत असताना या ठिकाणी रुग्णालय उभा करण्यासाठी सरकार दुर्लक्ष करीत असून या सरकारला जनतेचं काहीही पडलं नाही, असाही थेट आरोप देशमुख यांनी केला आहे. सहकार महर्षी दिलीप देशमुख यांनी या ठिकाणी कारखाना असो की जिल्हा मध्यवर्ती बँक या रूपाने आम्ही सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहोत, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी माजी मंत्री दिलीपराव देशमुख, लातूरचे खासदार शिवाजीराव काळगे, लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख, रेणा कारखान्याचे चेअरमन सर्जेराव मोरे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव, माजी आमदार त्रिंबक भिसे, यशवंतराव पाटील, आबासाहेब पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. N4 न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा. याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.